घेतला.
हां, दर्शन झालं. हे कॅलेंडर मावशी तुम्ही कितीला द्यायला लागलाय?
55.
55 रुपये. तुम्ही रोज इथंच बसताय?
हो, मी सकाळी 6ला येते.
सकाळी 6ला?
हा, मला हिला महालक्ष्मीला घर घरपर्यंत पोचवायचं आहे.
हां.
मी एक सेवा म्हणून करते.
हां हां.
आणि आमच्या अंध लोकांना हे काम मिळतं.
हां.
ह्या 2 महिन्यात ना घरोघरी बसलेले असतात ना अंध, ते विकायला येतात, कारण त्यांना काम नसते.
हां. इथं. मग
आणि तुम्ही जे हे 55 रुपयाला कॅलेंडर घेता की नाही, त्याच्या पाठीमागं 5 रुपये मिळतात.
हां. तुम्हाला.
हा, पण हे 5 रुपये सुद्धा लोक कमी करायला बघतात. पण तुम्ही कमी न करता त्यांना एक 5 रुपयाच्या ऐवजी जर 10 रुपये 60 रुपये दिले, 55च्या ऐवजी 60 रुपये दिले, तर तुम्ही 10 रुपयात एखाद्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, एखाद्याच्या घरातलं एक 10 रुपयाचं किती जण लोक जेवतात, त्याचं घर चालत असते.
हां. बरोबर.
ते हा ही दिवसात किती जर तेवढं विकल ना, तेव
आता तुमचं कॅलेंडरचं फक्त हे 15 दिवसाचंच काम असतं, एक महिना 15 दिवसाचं.
मग 2 महिने काम असते फक्त हे.
मग ह्याच्यानंतर काय करताय?
कोण कोण लोक फक्त एक महिनाच येतात, डिसेंबर महिन्यात.
मग ह्याच्यानंतर काय असतंय?
अगरबत्ती विकते मी.
अगरबत्ती. मग तुमचं जाण्या येण्याचं व्यवस्था कसं होतंय?
मी बसनं जाते.
तसं म्हणत नाही मी, म्हणजे तुमचं हे आहे ना, अंध लोकांचं चालणं वगैरे कसं त्यांचं?
ही काठीच्या द्वारे मी घरी जाते. काठी आहे माझी.
निवांत.
हम्म.
निवांत जाताय?
हा,
निवांत.
55 आहे.
100ला दोन द्या की.
नाही.
आता 5 रुपये मिळतात तेच सांगायला लागले त्यांनी. एका कॅलेंडर मग विकायला बसलेत त्यांनी.
द्या, 5 रुपये द्या, दोन द्या.
किती?
दोन.
5 रुपयात तुम्हाला काय लई मिळत नाही, पण एखाद्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मिळतो, जो तुम्ही मागून मिळत नाही कोणाच्या चेहऱ्यावर.
हा, तेच सांगतोय.
बघा, दुकानात सुद्धा कॅलेंडर घ्यायला गेला की त्याच्या चेहऱ्यावर किती आटे असतात.
मग तेच सांगतो, आता त्यांनी तेच म्हटलं, आता 5 रुपये काय बघायचं, द्या म्हटले.
हा, लोकांना हा विचार करत नाहीत.
हो का, जरा कोणाकडे तर घ्यायचं आपल्याला. हो का, 100 150 येतं. किती रुपयाला? 55ला एक, दोन घेतलेत. मला घ्यायचं होतं ना.
समोर व्यवस्थित दाखव की ते. त्यांनी पैशाचा व्यवहार कसं करायला बघ, डोळ नाहीत त्यांना तरी पण.
20-20 आहेत का बघा हे.
हा, 20 20 आहेत.
हा, तुम्ही दोन आले का 40?
हा, ओके ओके, आले.
ते कसं कळतंय तुम्हाला 100चं 50चं?
हे जे लांबी रुंदी असते हे बघा.
हा.
आता हे माझ्याकडे 100 आहे.
हा.
हे 200च काढले मी.
आता 200चं काढल्या काढल्या समजलं तुम्हाला?
हो, याच्यात लांबी रुंदी असते.
हा.
ही दोन्ही रुंदीला सेम आहे, पण लांबीला सेम नाही.
हा.
ह्यातच 500च दाखवते. ह्याची ठेवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते.
हा.
ह्या मॅच होत नाहीत. हे बघा.
हां, तिन्हीचं वेगवेगळं साईज आहे.
आहे.
हां.
हा.
मग हातात घेतल्या घेतल्या साईज कसं समजते? एक आता सिंगल नोट दिलो मी 500चं, तर ते कसं समजते तुम्हाला?
एका नोटेवर सगळं आधारित असते.
500चं एकच नोट घेतला तर त्याच्यावर समजते तुम्हाला?
हा, सगळं आधारित असते. आता तुम्ही मला दिला तर कळणार.
ठीक आहे. हां, आपल्याला एक कॅलेंडर द्या. नमस्कार मंडळी, हे बघा, हे मावशी रोज कॅलेंडर विकायला इथंच बसतात आणि असे भरपूर लोक अंध व्यक्ती इथं पूर्ण सराउंडिंग एरियामध्ये बसतात कॅलेंडर विकायला. आणि तुम्ही त्यांच्याकडे सुद्धा 5 रुपये मार्जिन कमी करा म्हणून सांगून तुम्ही कॅलेंडर घ्यायचा प्रयत्न करताय, ते कुठं तर थांबवा. 5 रुपये जास्त द्या, कारण 5 रुपयेसाठी त्यांनी इथं बसून राबायला लागलेत. तर इथं सराउंडिंग एरियामध्ये कॅलेंडर घ्या. जास्तीत जास्त चांगल्या लोकांच्याकडे जाऊन घेण्यापेक्षा यांचा 2 महिन्याचा धंदा आहे आणि 2 महिन्याच्या धंद्यावर यांनी वर्षभर पोट भरून घेतात, तर त्यांना तेवढंच मदत होईल. राम राम.